नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही जी लिंक आहे ती जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. आदरणीय चाकूरकर साहेबांची भेट आदरणीय शिंदे साहेबांसोबत ठरलेली आहे. नेमकं काय बोलणं झालेलं आहे, कधी भेट होणार आहे, कशा पद्धतीने आजची भेट ठरलेली आहे, या संदर्भामध्ये आपण सविस्तर मार्गदर्शन आदरणीय चाकूरकर साहेबांचं मिळवणार आहोत. सगळ्या सगळ्या ग्रुपवरती तुम्ही ज्या ज्या ग्रुपमध्ये असाल तर चला ताबडतोब फास्टमध्ये लिंक शेअर करा, कारण की भारत पाकिस्तानची मॅच सुरू आहे. त्या ठिकाणी सगळे आपले जे प्रशिक्षणार्थी बांधव आहेत ते जास्तीत जास्त त्या ठिकाणी असतील हे मला शंभर टक्के माहिती आहे. त्यामुळे ताबडतोब तुम्ही ही जी लिंक आहे मी ऑलरेडी सर्व ग्रुपवरती शेअर केलेली आहे, परंतु तरी सुद्धा एखादा ग्रुप राहिला असेल तर तुम्ही ताबडतोब शेअर करा. आदरणीय चाकूरकर साहेब यांचं मनापासून स्वागत आहे. साहेब, आजचा दिवस खूप धावपळीचा होता. एका आमदाराकडनं दुसऱ्या आमदाराकडे आणि आनंदवनातून आनंदाची बातमी घेऊन तुम्ही घेऊन आलेला आहात. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांच्या वतीनं साहेब आपलं मनापासून स्वागत करतो मी या लाईव्ह मध्ये. सध्या भारत पाकिस्तानची मॅच सुरू आहे, तिकडे भारत पाकिस्तानला हरवण्यासाठी प्रयत्न करतोय, तुम्ही बेरोजगारीला नमवण्यासाठी प्रयत्न करत आहात साहेब.
देवळे सरांना आणि एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावन्न प्रशिक्षणार्थी आहेत आता सध्या लाईव्ह मध्ये.
एकदा सर्वांनी लाईव्ह लिंक शेअर करा ग्रुपमध्ये, मी शेअर केलेली आहे पण तरी सुद्धा तुम्ही शेअर करा.
सर्वांना सस्नेह नमस्कार. आणि उद्या आज घटस्थापनेच्या दुर्गा पूजेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही दुर्गा पूजा वगैरे सर्व आमच्या घरच्यांवर सोडून प्रशिक्षणार्थ्यांची कायमस्वरूपी रोजगाराची पूजा मांडण्यासाठी आज मुंबईमध्ये आलो. आज सर्वप्रथम उबाठा गटाचे माजी खासदार सन्माननीय राजनजी विचारे साहेब, जे ठाण्याचं एक सिंह म्हटला तर काही वावगं नाही, त्यांच्या कार्यालयामध्ये गेलो. तिथे त्यांचे युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी, शिवसेनेचे प्रवक्ते अनिश गाढवे यांनी त्यांचं वादळ युट्यूब चॅनल आहे, पाच लाख सबस्क्रायबर आहेत त्यांचे. वीस मिनिटाची त्यांनी मुलाखत घेतली, त्यांना विषय आवडला आणि वीस मिनिटाची मुलाखत झाली. आणि आज रात्री आता सध्या आम्ही राजनजी विचारे साहेबांच्या कार्यालयामध्येच आहोत. थोडंसं आम्हाला सगळ्या धावपळी करत करत इथपर्यंत पोहोचायला वेळ लागला. हे राजनजी विचारे साहेबांचं ऑफिस आहे.
आता आमची त्यांची मीटिंग होणार आहे आणि ठाणे जिल्ह्यातले जिल्ह्याचे अध्यक्ष निखिल म्हात्रे, आपले अमोल आणि इकडे देवदत्त कोथमिरे आणि इकडे अभिजित असे हे ठाणे जिल्ह्यातले वाघ माझ्यासोबत आहेत. आणि आता थोड्या वेळात आमची राजन विचारे साहेबांबरोबर मीटिंग होईल. तत्पूर्वी संध्याकाळी सहा वाजता आनंदवन मध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या शीर्षस्थ नेतृत्वाबरोबर चर्चा झाली आणि तेवीस तारखेला तीन ते चारच्या दरम्यान मुक्तागिरी मुक्ताईगिरी या बंगल्यावर आपली मीटिंग ठरलेली आहे. ठीक आहे, आता मीटिंग होणार आहे, पण मीटिंग मध्ये काय होणार आहे हे मला माहिती नाही, पण मीटिंग होणार आहे. कारण त्यांना लक्षात आणून दिलेलं आहे की आम्ही वीस हजार मोटरसायकलवर आम्ही मराठवाड्यातून, विदर्भातून, खानदेशातून, कोकणातून, पश्चिम महाराष्ट्रातून, उत्तर महाराष्ट्रातून.